हॅलो बच्चो, नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, कसे आहात सगळे? <coughs> I hope सगळे एकदम मजामा असाल. तर मित्रांनो, आजचा टॉपिक थोडा आगळा वेगळा घेऊन आलोय. ॲक्च्युली मी कधी असं चाटा मारत नाही किंवा अशा भपाऱ्या मारत नाही पैशाच्या कधीच या शेळी पालनामध्ये, पण मला हा व्हिडिओ बनवायचा म्हणजे बनवणं गरजेचं वाटला म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय आणि सगळेच व्हिडिओ मी गरजेचेच बनवत असतो. तर चला मित्रांनो, रोखठोक तुम्हाला सगळं काही सांगून देतो. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती तर नाही म्हणणार मी, जर थोडाफार बी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसं नाही बी केलं तर मला काय फरक पडत नाही, पण जर तुम्हाला असलीच इच्छा तर करून टाका तेवढं लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. बाकी चला तुम्हाला सांगतो माझं वार्षिक रिअल रिअल रोखठोक वार्षिक उत्पन्न खरंच किती झालं. मी नेमकं चाटा मारतो काय का खरंच एवढं उत्पन्न होतं बी, तर चला तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, माझं उत्पन्न सांगते वेळेस सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट मी आधी क्लिअर करून टाकतो की माझ्या शेळ्या ह्या पूर्णपणे फिरस्ती आहे, त्यामुळे मला इतर खर्च शेळ्यांना एवढा काही येत नाही. एवढा तेवढा दवाखान्याचा अधूनमधून आता ते ते आपण रोखू नाही शकत. एखाद्या शेळीला सराम काही आजार वगैरे आला तर तेवढा काही आपल्याला खर्च नसतो. पण जे रोखठोक उत्पन्न आहे ते मला जे झालेलं आहे, कारण खुराक वगैरे आपण काही शेळ्यांना देत नाही, तरी बी मी खुराकाचा खर्च याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे क किती वगैरे काय कसा झाला असेल आणि याच्यामध्ये नेमकं उत्पन्न किती झालं. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगू शकतो मी माझ्याकडे नेमकं बकऱ्या किती आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडं दुभत्या बकऱ्या ह्या वर्षी होत्या आठ. तसं बघायला गेलं तर आता सातच आहे, कारण आपली जी मोरा शेळी आहे तिचं काय झालं आहे मी तुम्हाला मागच सांगितलं होतं. त्यामध्ये आपल्याला मेन उत्पन्न जे आलं ते म्हणजे सात शेळ्यांचं आलं, कारण एक शेळी तर गेली आपली आणि एक शेळी आपण विकत आणली होती तर ती खाटीच होती, म्हणजे तिच्या खाली काही पिल्लं वगैरे नव्हते. तर तसं बघायला गेलं तर आपलं उत्पन्न आहे या वर्षीचं सात शेळ्यांचं. तर सात शेळ्यांपासून मला किती रोजगार भेटला आणि एका शेळीपासून नेमकं ॲव्हरेज किती मला वर्षाकाठी पैसे मिळाले, तर चला तुम्हाला सांगतो मी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला सात शेळ्यांखाली आपल्या आपल्याजवळ होते यावर्षी पंधरा बच्चे. तर त्या पंधरा बच्च्यांमधून आपण अकरा बच्चे विकले आहेत आणि चार बकरं तुम्हाला समोर दिसत असेल. हे बघा, हे एक लाल बकरू, हे एक व्हाईट, त्याच्या बाजूचं एक काळं आणि आणखीन एक लाल बच्चू इथंच आहे, तुम्हाला दाखवतो थोडं. हे बघा, तुम्हाला हे समोर बच्चे दिसत असेल, हे तीन आणि एक इकडल्या साईडनं आहे ढवळ्या शेळीच्या, म्हणजे असे चार बच्चे आपल्याकडे जवळपास अजून आहे. तर नेमकं उत्पन्न किती झालं बघा, तर तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, आपण जे अकरा बकरं विकले आहेत, सात बच्चा सात बकऱ्यांखाली अकरा बकरं होते, म्हणजे सॉरी पंधरा बकरं होते, त्याच्यातले अकरा बकरं आपण विकले आणि चार बकरा अजून घरी आहेत आणि आपले जवळपास तीन बच्चे हे मरतूक झाले होते. ते कसे झाले होते तर दोन बच्चे हे आपल्याकडं डिलिव्हरीचा प्रॉब्लेम आल्यामुळे डिलिव्हरीमध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे आपली ही जी मन्नू आहे हिने तीन बच्चेचे एकच बच्चू जगलं होतं आणि दोन बच्चे मेले होते तिचे जवळपास तीन महिन्यापूर्वी. ती थोडी आपली हलगर्जीपणा झाला होता, नाही तर ते बच्चे वाचले असते. त्यानंतर मित्रांनो एक बच्चू आपला आत्ता मागं एक तुम्हाला माहितीच आहे, एक बकरी गाभडली होती पाठ, तर ते एक बच्चू गेलं. म्हणजे असे तीन बकरं मरतूक झाले. त्यांचं आपण उत्पन्न धरणार नाही आहे, पण तुम्हाला एक सांगून दिलं की तीन बकरं मेले नाही तर मग सात बकऱ्यांखाली आठ बकऱ्यांखाली आपल्याकडे जवळपास होते. हे पंधरा आणि ते तीन मेले होते ते म्हणजे अठरा बकरं जवळपास होते. कारण सात नाही आठ बकऱ्या म्हणावं लागेल, कारण दोन शेळ्यांनी तीन तीन पिल्लं दिले होते आणि एका पाठीचं एक सिंगल बच्चू बी होतं त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्या शेळ्या तीन तीन चार चार पिल्लं, तीन पिल्लं, दोन पिल्लं, हे प्रमाण खूप आहे या काठेवाडीमध्ये. तर मग नेमकं उत्पन्न किती झालं, रोखसोख उत्पन्न? तर मित्रांनो आपण नऊ बच्चे हे पहिले विकले होते, ते साडेसहा हजारांना पिल्लं दिले होते. मी सगळ्यांना सांगितलं होतं यूट्यूबवर सुद्धा आणि आता पुन्हा सांगतो की साडेसहा हजार रुपयांना आपण बच्चे दिले होते. एक दीड एक महिना झाला असेल, दीड दोन महिने झाले असेल तेव्हा, एक दीड महिना झाला तेव्हा ते तीन तीन महिन्याचे होते तेव्हा विकले होते आपण साडेसहा हजार रुपयांना. आणि त्याच्यानंतर दोन बकरे विकले आपण आत्ता एक आठ दहा दिवस झाले असेल तेव्हा दोन बकरं आपण जवळपास सोळा हजार रुपयाला आपण ते बच्चे दिले. म्हणजे तशी साडेपंधरालाच दिले, पण दोन पाचशे रुपये आपल्याला वरून एक्स्ट्रा भेटले होते. आता तो विषय बाजूला राहिला, पण रोखसोख जर म्हणलं तर सोळा हजार रुपये आपल्याला त्या पिल्लांचे आले. म्हणजे हे सोळा आणि ते पहिले साडेसहा हजार रुपयाने नऊ बच्चेचे आपल्याला अठ्ठावन्न हजार रुपये आले होते. तशी ते साडेसत्तावन्नच होत्या, पण त्याच्यातसुद्धा पाचशे रुपये खाटकाना आपल्याला वाढून दिले होते. असा आता ते आपलं कायम बकरं त्याच्याकडेच असतात, तर त्यामुळे आपण पाचशे रुपये त्याच्याकडून घेत असतो. म्हणजे त्या हिशोबानं आपलं अठ्ठावन्न हजार रुपये आपल्याला त्या बच्च्यांचे सुद्धा आलते. असं नऊ बकरांचं ते सुद्धा एक होतं मित्रांनो. अठ्ठावन्न एकोणसाठ हजार रुपये, आता एक्झॅक्टली आकडा माझ्या बी ध्यानात नाही, पण साडेसहा हजार रुपयांना आपण ते बच्चे दिले होते, ठासले होते. तर ते अठ्ठावन्न एकोणसाठ हजार रुपये आणि नंतरचे सोळा हजार रुपये, म्हणजे असे जवळपास आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये अकरा बकरांपासून मिळाले मित्रांनो. ते पंच्याहत्तर हजार रुपये झाले का. त्यानंतर मित्रांनो आपलं वर्ष एप्रिलपासून सुरू होतं, तुम्हाला माहिती आहे, आणि अजून एप्रिल यायचं आहे. म्हणजे एका वर्षाचं उत्पन्न सांगतोय तर तुम्हाला एका वर्षाचं पूर्ण उत्पन्न मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यानंतर कसं असतं माहिती आहे का, पंच्याहत्तर हजार रुपयाचे आता रोखसोख बकरं झाले. त्यानंतर आपल्याकडे आहे हे चार बकरं. तर ही पाट आपल्याला आठ हजार रुपयाला आत्ता मागं जे दोन बकरं सोळा हजारात दिले, त्यांच्याबरोबर ही पाट बी मागितली होती आठ हजार रुपयात, पण आपण दिली नव्हती, कारण हिचं वजन वगैरे चांगलं आहे आणि खाटकानी कापायसाठीच मागितली होती, पण आपल्याला ती घरी ठेवायची. त्यानंतर ही बकरी, ही पाट आणि ही पाट आणि तो बोकड, असे चार बकरं किती नाही म्हणलं तरी पंचवीस सव्वीस हजार रुपये यांचे आज बी येत आहे मित्रांनो. म्हणजे आपण <coughs> यांच्या बरोबरीचे बकरं साडेसहा हजाराने एका महिन्यापूर्वीच दिलेले आहे, पण आपण आज बी यांचं सहा हजार रुपयाने जरी पैसे धरले तरी पंचवीस हजार रुपये यांचे आज बी येतील. म्हणजे ते पंच्याहत्तर आणि हे पंचवीस एक लाख रुपये मित्रांनो आपल्याला बच्च्यांचे जवळपास एप्रिल टू एप्रिल होणार आहे. अजून एप्रिल आलेला नाही, दोन तीन महिने बाकी आहे. मग या सात बकऱ्यांपासून हे एक लाख रुपये झाले का मित्रांनो? अजून किती उत्पन्न झालं तर अजून एक उत्पन्न सांगतो मी तुम्हाला. एक महिन्यापासून आपले दूध चालू आहे डेअरीला, तुम्हाला माहितीच असेल. एका महिन्यापासून आपलं जवळपास रोजचं डेअरीला अकरा अकरा लिटर साडे अकरा लिटर दूध चालू आहे. एक लिटर उकड्याचं दूध आणि एक लिटर घरी, म्हणजे जवळपास चौदा लिटरपर्यंत दूध आपलं चौदा चौदा खुराक जग दिला तर दूध पण एक बारा तेरा लिटर. मित्रांनो मधीच कॉल आला होता. तर एक बारा तेरा लिटर जरी दूध आपण रोजचं धरलं तर तरीही मित्रांनो आपल्याला जवळपास रोजचा रोज चालू आहे. जवळपास तुमच्या हिशोबानं तुमच्याकडं काय भाव चालू आहे त्या हिशोबानं तुम्ही लावा. आता आमच्याकडे भाव चालू आहे मित्रांनो दुधाचे पंचवीस रुपये लिटर, तर एक ते अडीचशे ते तीनशे रुपये रोज आपल्याला त्या दुधाचा चालू आहे. एक लिटर म्हणजे एक लिटर आपण उकड्याला देतो तिथून चाळीस रुपयाचा उकडा आहे आपला तो. आणि जे डेअरीला चालू आहे त्याचं जवळपास एकोणतीस तीस रुपये पंचवीस रुपयापासून असे पैसे भेटतात. जसा फॅट लागला तसा. तर ती तीस रुपयाने जरी धरले आपण तर ते डेअरीचे तीनशे तीस रुपयाच्या आसपास तीनशे रुपये ॲव्हरेज जरी धरलं तरी चालेल. म्हणजे या महिन्याचं पहिल्या दहा दिवसाचं आपल्याला आता बिल आलेलं आहे तर जवळपास अठराशे साडे अठराशे रुपये बिल आलं होतं. तर भाव खूप कमी लावला त्यांना, तर झाली ती त्याची घिसघीस झाली ती थोडी, तर पैसे वाढून देणार आहे तो आपल्याला. तर त्यांना भाव चोवीस रुपये लावले होते. तर नंतरून त्याला म्हणलं फॅट वगैरे चेक करतं, त्यांना चिठ्ठी दाखवेल मी तुम्हाला कधीतरी, वाटलंच कम्युनिटी टॅबमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही. दोन दोन पॉईंटचा फॅट लावेल होता त्यांना, दोन दोन पॉईंट झिरो आणि सात पाचचा एस एन एफ असा फॅट लावलेला होता आणि भाव लावलेला होता चोवीस रुपये. तर आपला फॅट भरतो जवळपास तीन पाच आठ पाचचा, तर भाव वाढतो मित्रांनो. तर त्याला बोललो तर तो आता भाव वाढून देणार आहे. तर बघू आता तीस रुपयानं भाव जरी भेटला तरी या महिन्याचं जवळपास नऊ दहा हजार रुपये आपल्याला हे भेटणार आहे. आणि अजून एप्रिल यायचं आहे, म्हणजे फेब्रुवारीचा एक महिना, मार्चचा एक महिना, एप्रिलचा एक महिना आणि मेचा एक महिना, असे तीन महिने अजून बाकी आहे. तर हे नऊ हजार रुपयानं जरी भरलं तरी <coughs> पंचवीस ते <coughs> पंचवीस ते तीस हजार रुपये मित्रांनो अजून आपल्याला एप्रिलपर्यंत यांच्याकडून भेटणार आहे. आणि ह्या ह्या महिन्यात आता एक महिना कंप्लीट झाला आहे. तुम्हाला मी डायरी वगैरे, डायरीचा जो फोटो आहे वाटलंच तो बी इकडं कडाला लावून देतो, जेणेकरून तुम्हालाही समजेल नेमकं रोजचं खरंच दूध किती निघतं. मी तारीख आणि त्याच्यासोबत बाजूला दूध बी लिहिलेलं आहे, आता ते लहान्या भावानं लिहिलेलं आहे वाराने दूध, तर त्या हिशोबानं जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला तेही समजेल. ती एक वहीचं जे पान आहे ते लावतो मी बाजूला, किती दूध आहे रोजचं रिअल रिअल ते बघा. आणि आपल्याला घरी बी तीस चाळीस रुपयाचं दूध रोजचं खातोच आपण, तर तेही आपण याच्यात धरलेलं नाही. म्हणजे कसं डेअरीचं नऊ आठ नऊ हजार रुपये पेमेंट, जवळपास सात हजार रुपये जरी धरले तुम्ही डेअरीचे सात हजार रुपये आणि चाळीस रुपयाचं एक उकडा चालू आहे त्याचं जवळपास ते भेटतं आपल्याला चार त्रिक बारा म्हणजे बाराशे. मित्रांनो, फोन खूप हीट झाला होता, तर त्याच्यामुळं काय झालं, फोन अचानक कॅमेरा बंद होऊन गेला. तर आता तुम्हाला सांगतो, ते दोन तीन हजार रुपये आपल्याला म्हणजे दोन महिन्यापासून त्यांचा उकडा चालू आहे, ते जवळपास आपल्याला चार हजार रुपये त्यांच्याकडून आलेले आहेत जवळपास. कारण पहिले दीड लिटरचा होता, नंतर एक लि म्हणजे अर्धा लिटर, आधी अर्धा लिटरचा, नंतर दीड लिटरचा, आणि मग आता पुन्हा एक लिटरचा उकडा चालू आहे त्यांचा. तर असं उपर नीचे चालू आहे त्यांचंवालं. तरी बी आपल्याकडे त्यां त्यांच्याकडून आपल्याला दोन तीन हजार रुपये आलेले आहेत आणि अजूनही येतील. तर मित्रांनो, जर आपण ओव्हरऑल उत्पन्न जर धरलं तर आपल्याला एका वर्षामध्ये कमीत कमी दुधाचे जवळपास चाळीस हजार रुपये झालेले आहेत आणि पिल्लांचे एक लाख रुपये रोखठोक झालेले आहेत. आता आपण ह्या ज्या पाठी आहेत छोट्या छोट्या बघू आता विकायच्या का नाही विकायच्या, ठेवून घेऊ. म्हणजे ही आपली पुढच्या वर्षीची इन्व्हेस्टमेंट राहील मित्रांनो. म्हणजे ह्या वर्षी सात बकऱ्या झाल्या, पुढच्या वर्षी डायरेक्ट चौदा बकऱ्या येतील आणि उत्पन्न डबल होईल मित्रांनो. म्हणजे असंही एक गणित चालतं, हे कंपाऊंडिंग अँगल म्हणतात त्याला. तर ह्या हिशोबानं मित्रांनो मला ह्या वर्षीचं उत्पन्न सात बकऱ्यांपासून एक लाख तीस चाळीस हजार रुपये जवळपास उत्पन्न झालेलं आहे. याच्यावरचा दहा हजार रुपये वरचा खर्च जरी धरला आपण बकऱ्यांवर, होत तर नाही एवढा, पण जर दहा हजार रुपये खर्च जरी धरला तरी सात बकऱ्यांपासून मला रोखठोक एक लाख तीस हजार रुपये झालेले आहेत. मनचा भाव मी सांगितलेला नाही, जो भाव मला मिळाला तोच रिअल रिअल भाव मी तुम्हाला सांगितला. आणि कोणालाही विचारलं आणि कोणालाही काहीही म्हटले तुम्ही तर तीन महिन्याचं बकरू साडेसहा हजार रुपयाला आरामशीर जातं. आता तीन चार महिन्याचं बकरू आणि पाच महिन्याचं बकरू आठ हजार रुपयाला आरामशीर जातं. त्याच्यामुळं तुम्ही आरामशीर अंदाज लावू शकता. तर मला या वर्षीचं एक वर्षाचं उत्पन्न सात शेळ्यापासून झालेलं आहे, जवळपास एक लाख चाळीस हजार रुपये रोखठोक उत्पन्न झालेलं आहे. त्यामधून खर्च दहा हजार रुपये काढला, पूर्णपणे फिरस्तीवर शेळ्या आहे, त्यामुळे मला एका वर्षाचं उत्पन्न एक लाख चाळीस हजार रुपये ॲव्हरेज जर काढलं तर एका शेळीपासून मी कमीत कमी या वर्षी जवळपास सोळा सोळा नाही एक सतरा अठरा हजार रुपये मला मिळालेले आहेत. आणि मी जे मागं गणित सांगितले होते की एका काठेवाडी शेळीपासून किती उत्पन्न कमवू शकतो, तर त्या उत्पन्नाच्या जवळपास आहे का नाही तुम्ही जाऊन चेक करू शकता की मला नेमकं खरंच अठरा नाही पण अठरा ते वीस हजार रुपये मला मिळालेले आहेत. तर तुम्ही जाऊन चेक करू शकता मी गणित बरोबर सांगितलं होतं की नव्हतं दहा शेळ्यांचं. बाकी सात शेळ्यांपासून एक लाख चाळीस हजार रुपयाच्या आसपास सव्वा लाख जरी धरलं सात शेळ्यांपासून तर भरपूर उत्पन्न होतं मित्रांनो. आता तुमच्या विषय राहिला, जर तुम्ही नवीन चालू करत असाल तर सात शेळ्या घ्यायला तुम्हाला पंधरा हजार रुपयानं जरी पैसे लागले दुभत्या शेळ्यांना तरी बी एका वर्षामध्ये तुमच्यावाल्या सगळ्या शेळ्या फिटून तुम्हाला त्या शेळ्या बाहेर म्हणजे तुम्हाला स्वतः तुमचं ते स्वतःची मुद्दल तयार होईल, तर तुम्ही आरामशीर काठेवाडी शेळीपालन चालू करू शकता. तर माझं रिअल रिअल उत्पन्न मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या शेळीपालनासोबत काही कोंबड्या बी ठेवलेल्या आहेत, तर त्याच्यातून आपल्याला थोडेफार अंडे वगैरे भेटतात, तर ते उत्पन्न वेगळं झालं. पण मग एक रोखसोख उत्पन्न जर तुम्ही आता एका एक माणसाला जर सात बकऱ्या सांभाळायला दिले आणि एक लाख चाळीस हजार रुपये वर्षाला दिले तर बारा महिन्याचे जवळपास जरी धरलं तर दहा अकरा हजार रुपये महिना आपल्याला पडला आहे. पण हे असं असतं, एक खट्टी बकरं विकल्यावर पैसे येतात, एक खट्टी दूध विकल्यावर आपल्याला दुधाचा पेमेंट येतं. तर असा याच्यात विषय असतो. नोकरी आणि दर महिन्याला पैसे पडत नाही. तर ह्या हिशोबानं जर सांगायला गेलं तर दर महिन्याला मला म्हणजे अकरा बारा हजार रुपये एका माणसाचा खर्च आपला निघाला आहे. आणि हे शेळीपालन असंच पुरत असतं मित्रांनो. आता दम्मा दम्माना यावर्षी सात होत्या, पुढच्या वर्षी आपल्याकडं जाणाऱ्या ज्या शेळ्या असतील त्या ह्या वर्षीच्या तीन पाटी आपण पुढच्या वर्षीपर्यंत राखून ठेवणार. पण मागच्या वर्षीच्या ज्या पाटी ज्या मा आपण राखून ठेवलेल्या आहेत त्या त्या पाटी आणि ह्या सात शेळ्या म्हणजे अशा जवळपास अकरा ते बारा शेळ्या. मित्रांनो दोन तीन वेळेस व्हिडिओ बंद पडला कारण ऊन भरपूर आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं मी बारा महिन्यामध्ये कसं आपण एका एक झोपं घेऊन दोन झोप्याचे पैसे काढले. बेसिकली लोक एका झोप्यापासून दहा हजार रुपयाचं उत्पन्न धरत असतात, दहा शेळ्यापासून एक लाख रुपये वर्षाला धरत असतात. पण आपण सात शेळ्यापासून एक लाख चाळीस हजार रुपये काढले आणि कसे काढले ते मोकळं उत्पन्न तुम्हाला सांगितलं. याच्या उपर आणि याच्या कमी उत्पन्न या शेळीपालनामध्ये होऊच शकत नाही मित्रांनो, जर तुमचं नियोजन ओकेमध्ये असेल. बाकी बाय बाय मित्रांनो. पुढच्या वर्षी आपल्याकडं या दहाच्या जागेवर अकरा म्हणजे सातच्या जागेवर अकरा शेळ्या या जणायला येतील आणि उत्पन्न शंभर टक्के वाढणार. यावर्षी पंधरा पिल्लं होते, पुढच्या वर्षी कमीत कमी वीस ते बावीस पिल्लं आपल्याकडे आरामशीर राहणार, तर उत्पन्न शंभर टक्के वाढणार. आणि मी दमदमसे दमदमसे शेळ्या वाढवतोय, तर हे असं चालूच राहणार आहे मित्रांनो. आता बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खुदा हाफिज, जय राम.